आ, आज आता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सातारा पालिकेचे आमचे जे उमेदवार अमोल मोहिते आणि बाकी सर्व जे नगरसेवक पदाचे उमेदवार जे त्यांचे अर्ज दाखल करतोय मी असेन खासदार उदयनराजे असतील आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि सुद्धा प्रदेश अध्यक्ष त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बावनकुळे साहेब या सगळ्यांशी म्हणजे जे काही इच्छुक होते या सगळ्यांचा आपण तिथं माहिती दिली होती आणि त्याप्रमाणे टप्प्याटप्प्यानं जी माहिती दिली गेली होती त्याच्यावर विचार करून जे काही त्यांचा अभ्यास आहे तो करून आज आपण निर्णय सगळे घेतलेले आहेत थोडं उशीर झाला का तर जण म्हणजे चारशेपेक्षा पण जास्त लोकांनी भारतीय जनता पार्टीकडं नगरसेवक पदासाठी इंटरव्ह्यू दिले कि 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 वा तो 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 कौन कौन होते किंवा अपेक्षा व्यक्त केली होती की उमेदवारी मिळावी जागा पन्नासच आहे सगळ्यांना आणि इच्छुक भाजपकडं चारशे होते म्हणजे फार मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची संख्या होती आता ह्याच्यातनं कोण कमी कोण ताकतीचा असा विषय नाही सगळे ताकतीचे होते शेवटी चारशे जणं असले की मग निर्णय करायला वेळ जातो आणि तो थोडा वेळ नक्की लागला त्याच्यावर आता वेगवेगळे तर्कवितर्क झाले हा विषय वेगळा आहे पण आज कसं आहे पन्नासच आपण उमेदवार निवडू शकतो अधिकृत पण काय अधिकृत पन्नास म्हणजे पन टीम ए टीम मी टीम असतं काय की काय आय पी एल किंवा हे नाही आहे निवडणूक आहे आणि एकदा ठाम निर्णय केला की तो करायला असतो आणि त्या निर्णयाच्या मागे राहायचा असतो मग त्या पद्धतीनं पक्षानं आणि आम्ही सर्वांनी हे निर्णय केलेत आणि मला खात्री आहे की आज राज्यातलं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं जे काम भाजपचं चाललं आहे आज शहरामध्ये ज्या जी, जी कामं देवेंद्रजींनी आम्हाला दिली कॉन्क्रीटचे रस्ते असतील इतर कामं असतील असे सर्व मोठमोठी कामं चाललीत काचं हे असेल धरणाचा विषय असेल तुमचं शाहू नगर अंतवाडीच्या प्रभागातली आप भागातली कामं असली असे बरेच आहेत नवीन आता आपण प्रकल्प घेतो आहे आज आपण म्हणजे एक क्रिकेटचं वेगळं स्टेडियम सातारमध्ये करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे आय टी पार्कचं पण आता लवकरच नोटिफिकेशन आपलं जे आहे ते पण निघत त्याचबरोबर रस्ते पण जे आहेत ते आता बहुतांशी सगळे रस्ते जे आहेत हे कॉन्क्रीट करण्यावर आपण भर दिलेला आहे आणि यासाठी राज्य सरकारचा निधी लागतोय तो निधी आपल्याला मिळतोय ती कामं पूर्णत्वाला नक्की जाते असे अनेक प्रकल्प हे थोडक्यात थोडक्यात मी सांगितले अनेक प्रकल्प आहेत अजिंक्यदाराला एकशे मला वाटतंय बत्तीस कोटीचा अजिंक्यदारा किल्ल्याचा विकासाचा आराखडा टुरिझमच्या दृष्टीनं म मंजूर करून शासन दिलं आहे त्याची आता येणाऱ्या बजेटमध्ये तरतुदी वगैरे होतील दुसरं म्हणजे माऊलीला सुद्धा आता आपलं ते अतिशय भावनेचं ठिकाण आहे कारण आपल्या सगळ्यांचा साततर् म्हणून शेवट जो आहे सगळ्यांचा माऊली पण तिथले जे घाट आहेत जसं तारा राणींची तिथली समाधी आहे त्याचबरोबर तिथलं जे काही सगळी मंदिरं आहेत ही सुद्धा एक रिलीजियस आणि टुरिझम हे रिलिजियस टुरिझम ज्याला आता म्हणतो आपण त्या दृष्टीनं डेव्हलप करण्यासाठी त्या घाटांचं म्हणजे आणि तिथल्या तिन्ही समाध्या म्हणजे दुसरं तारा नाही मला वाटते तारा शाहू महाराजांची आणि तिसरी आपली तिथं जी यांची आहे तिसरी समाधी जी आता मला नाव वाटतं मला वाटतं सईबाईंची जी आहे सईबाईंची तिन्ही समाध्या त्याच्यामध्ये घेतल्यात आणि असं आपण एक बरेच मोठे मोठे प्रकल्प आज आपण करतो आहे की ज्याच्यामुळं सातारचं जे आहे म्हणजे टुरिझम वाढावं रिलिजियस टुरिझम वाढावं लोकांनासुद्धा थोडं विरंगळ्याची ठिकाणं मिळावीत संध्याकाळी वगैरे वेळ घालवायला असं आपलं नियोजन आहे पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही भाजपच्या माध्यमातून अतिशय सुनियोजित असं सा, सातारचा विकास सातारचे समस्या जे आहेत समस्य ते सोडवण्यासाठी काम करू राजवाडा परिसर डेव्हलपमेंटचा आपण प्रकल्प हाती घेतला आहे त्याचबरोबर राजवाडा परिसरामध्ये पार्किंगची जी कोंडी होती त्याच्यासाठी सुद्धा जुन्या दवाखान्यामध्ये आपण इमारत उभी करतो हो आहे त्या ठिकाणी आपण मल्टीस्टोरेज पार्किंग करतो हो आहे मग सुद्धा एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प होणार आहे दुसरं म्हणजे आपलं शाहूकाला मंदिर जे आहे ते सुद्धा पूर्ण उतरवून नवीन अद्यावत काय म्हणतात नाट्यग्रह परत आपण बांधायचा प्रस्ताव शासनाकडं तयार केला आहे तो आपण आचर्षित समते की पाठवतो आहे असे अनेक प्रकल्प मोठमोठे आपण तयार केले किंवा जे उद्याच्या ह्याच्यामध्ये बदलता जो सातारा आहे त्याला पूरक करणार आहेत आणि त्याप्रमाणे आपण केले आता जो हद्दवाडीचा पण जो भाग आला आहे म्हणून पण आपण ही वाहतूक कोंडीची होती आणि आता टुरिजम कास्टमध्ये जे वाढतं आहे आपण आता रोड तिकडनं प्रस्तावित केला आहे म्हणजे शाहू नगर विलासपूर अजिंक्यताऱ्याच्या इकडनं पायथ्याच्या इथनं पण तो रिंग रोड वरनं ब्रिज करायचा आणि पॉवर हाऊसला जोडायचा थोडक्यात प्रयत्न हाच आहे की ही जी ट्रॅफिक जी बाहेरनं येते ती शहरातनं जाऊ नये का तर अदालतवाड्याचा रस्ता समर्थ मंदिर हा परिसर इथले रस्ते फार आणून आहेत इथलं एवढं ट्रॅफिक आलं की तीन तीन ती, चार चार तास था सगळेजण आपण पण अडकतो टुरिस्ट पण अडकतो था, असं विचित्र अवस्था होती त्यामुळं हा रोड आपण काढतो आहे आणि तो रोड आपण पलीकडनं मारदरेच्या इकडनं असंच था आपण जुना मेड्याला जोडणार आहे असे मोठे ती आपण आता हे काम जे आहे ते आपण हॅम्पमध्ये पी डब्ल्यू कड़े प्रस्तावित केले आणि त्याची मान्यतेचं शेवटी माझ्याकडे जाणारे कारण विभाग माझ्याकडे आहेत असे बरेच मोठे प्रकल्प आपण म्हणजे ज्याला आपण पाईपलाईनमध्ये म्हणू असे सातारचे आपण आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडनं या सर्व प्रकल्पांना सात शंभर टक्के मिळल याची मला खात्री आहे आणि माझी सातारकरांना पण विनंती आहे की सगळ्यांनी जे विधानसभेला भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला लोकसभेला ठेवला तसाच या निवडणुकीतसुद्धा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून एक आपल्या सातारच्या भविष्यासाठी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण विचाराची नगरपालिका निवडून द्यावी ही माझी सातारकर मतदार भगिनींना विनंती असं नाही आहे तुम्ही एक लक्षात घ्या की फॉर्म्युला पूर्वी आघाडीवर लढत होतो त्यावेळेला हे फॉर्म्युले वगैरे होते आता सगळेच आपण भाजपमधनं लढतोय मग ह्याला फॉर्म्युला किंवा ह्याला एवढे ज्याला तेवढे असलं काही नाही आहे सगळे भाजप चिन्हावर भाजपच्यामध्ये सगळे पक्ष म्हणून लढतोय त्यामुळं ज्या जागा हे झाल्यात किंवा जसं वाटप झालं ते तुम्हाला माहीत आहे आणि त्याप्रमाणे आज अर्ज दाखल करायची प्रक्रिया चालू आहे नाही असं नाही आहे हो बघा आम्हाला जे सांगितलं होतं की जिथं शक्य आहे तिथं युती होईल करा जिथं शक्य नाही तिथं ज्यांनी त्यांनी निर्णय त्यांच्या पद्धतीनं घ्यावे आता जिल्ह्यात मला नाही वाटत कुठंच युती आपल्या जिल्ह्यात झाली आहे पण नुसतं साताराच नाही तुम्ही बघा वाईला पण तसंच आहे महाबळेश्वर पाचगणीला तसंच आहे बसवड असेल रेमंतपूर असेल कराड असेल तिथंसुद्धा वेगळे वेगळेच लढतात सगळी तिथंसुद्धा सेना वेगळी लढती आहे शिंदेसाहेबांची राष्ट्रवादी वेगळी लढती आहे अतुलबाबांच्या नेतृत्वाखाली भाजप वेगळी सगळीकडे आहे त्यामुळे डावललं नाही आता कार्यकर्ते सगळ्यांकडे इच्छुक आहेत सगळ्यांना वाटते की बाबा वा आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाच्या यांना न्याय दिला पाहिजे त्यामुळे ही जिल्ह्यातच ही झाली की बाबा इथं निवडणुकीच्या पूर्वी युती होणं शक्य ना निवडणुकीनंतर काय करायचं असलं तर आपण त्याप्रमाणे चर्चा निवडणुकीनंतर होईल असं काय नाही बा मी पहिलं तर मी काय फॉर्म्युला घेऊन आलेलो नाही एक तर लक्षात घ्या तुम्ही की मी निवडणुकीचा प्रभारी मला केलं जिल्ह्याचं मग माझ्यावर तशी जबाबदारी मोठी आहे या निवडणुका ह्याच्यामध्ये आडगापणा करणं वगैरे या गोष्टी पक्षाने जबाबदारी दिली आहे आता थोडं काही माझ्या कानावर येतं ना काही लोकांना वाटतं की वा, बाबा बाबांनी म्हणजे बाब तिथं होतं त्यांनी असं जास्त जागा दिल्या पाहिजे होत्या वगैरे वगैरे आता त्याचे त्याचे विचार असं काही फॉर्म्युला नव्हता ना बाबाराजे फॉर्म्युला होता ना वेगळा आणि काय फॉर्म्युला होता सर्वजण आम्ही एकत्र बसून हे चांगले उमेदवार लोकांना जे उद्या त्यांच्या प्रभागाला न्याय देऊ शकतील असे उमेदवार वेळ देऊ शकतील असे उमेदवार आणि सर्वसमावेशक नगराध्यक्षपदाचा चेहरा हा आपण हे केलेला आहे त्याच्यामध्ये ज्यांना फॉर्म्युला नाही यात एकच फॉर्म्युला आहे तो म्हणजे भाजपचा फॉर्म्युला म्हणजे सगळ्यांची नावं जी इच्छुक उमे हे होती म्हणजे आ... जे भाजपकडे इच्छुक सगळे हे होते अध्यक्षपदाला सगळ्यांची नावं आपण कळवली होती कुठलाचही नाव आपण त्यातनं काटलं नव्हतं त्यात महिला पण इच्छुक होत्या त्यांची पण नावं आपण पाठवली होती महिलांची ओपन असल्यामुळं कोणाचं नाव कापलं किंवा काटायचं नव्हतं शेवटी वर्ण हा निर्णय कुणालाही हे द्यायचं झालेला आहे आणि कसं आहे आपण प्रयत्न सगळ्यांनी करावा पण एकदा निर्णय झाल्यावर निर्णय मान्य करून सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे हा विषय महत्वाचा आहे शेवटी इथं उद्या नगराध्यक्ष झाल्यानंतर नगराध्यक्ष हा भाजपचा होणार आहे हा पूर्वीसारखं शिवेंद्र आघाडीचा आघाडीचा उदय आघाडीचा विषय नाही आता भाजपचा नगराध्यक्ष होणार आहे आपल्याला भाजपचा नगराध्यक्ष करायचा त्यामुळं पक्ष हीच भूमिका आणि पक्ष हेच यातलं सगळ्यात महत्वाचं आहे सगळ्यांनी पक्षाचा निर्णय म्हटल्यावर मान्य करून सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे आणि गर्दी सगळे जिल्हा परिषद पंचायत समितीचे विषय थोडे वेगळे होतात जिल्हा परिषद पण आपण भाजपच्या याच्यावरच लढवणार हे तर स्पष्ट आहे त्यात काय दुःख नाही पण जिल्हा परिषदला प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ वाईज निर्णय उमेदवारी जे करतात ते करतील त्याच्यामध्ये थोडं आमचे जे सहकारी आहेत महेश शिंदे साहेब यांच्याशी आमचं मला वाटतंय एकत्र आम्ही काम तिथं करू नंतर प्रियाताई ह्या आमच्या भाजपच्या भाजपच्या पदाधिकारी आहेत तो तिथं नक्की आमचे जिल्ह्यात ठिकाणी मी आज तरी जिल्हा परिषद पंचायत तुम्ही त्याला सांगू शकत नाही काय वेळ पण महे शिंदे साहेबांच्या इथं नक्की आमचं आणि त्यांचं अंडरस्टँडिंग आहे तिथं आम्ही अंडरस्टँडिंग आमचं राहील एक तर एक निवडणूक म्हणजे सगळं म्हणजे हीच निवडणूक हा सगळं आहे आणि इथं सगळं एकत्र संपलं किंवा एकदम सगळं संपलं असं होत नाही शेवटी इच्छुक सगळे आहेत मगाशी म्हटलं कुणीही कमी ताकदीच नाही सगळ्यांच्या ताकदी तेवढ्याच आहेत पण शेवटी एक जनरल हे करून निर्णयावर कधी जर आपल्याला यायला लागतं आपण काय असं कुठपण भर हे असं करू शकत नाही कधी कुठं तर निर्णयावर यायला लागतं आणि एकच उमेदवार आपला अधिकृत असतो किंवा ज्याला आपल्याला त्याबद्दल झालं आता बंडखोरी वगैरे ह्या गोष्टी होतात मला खात्री आहे की जरी असं काय झालं तरी त्यांची समजूत काढून पक्षाबरोबर ज्यांना ताकदी नदी येतील त्यांना आम्ही परत पक्षाबरोबर आलो आणि हे एक झालं पुढच्या अनेक संधी आहेत काय एकमेव संधी आहे असं नाही अनेक संधी येत राहतात वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची संधी येत राहते काहींना वाटत असेल की इथं मिळाल्यावरच सगळं झालं असतं पण एखादं असं म्हणू शकतं की ह्याच्यापेक्षा पण मोठी संधी त्यांना पुढे मिळू शकत सांगता येत नाही तर राजकारणात आणि समाजकारणात कार्यरत राहिलं पाहिजे तुम्ही थांबला तर मग तुमची संधी गेली एखाद्या ठिकाणी तुमचं हे झालं नाही तर तुम्ही जर ते नाराज होऊन किंवा थोडा हवाल देईल होत जर तुम्ही थांबला तुम तर मग तिथं तुमचं सगळा जो आहे तो अंत होतो मग तुम्ही कामात राहिला तर नक्की आज नावून या संधी पक्षाकडनं दिली जातात